नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये ना एका नवीन प्रथेबद्दल आपण बघूया. आणि मी तर आपण सगळ्यांना ही प्रथा माहीत आहे, आपल्या मराठी संस्कृतीमध्ये म्हणा किंवा हिंदू संस्कृतीमध्ये म्हणा, हा प्र ही प्रथा खूप महत्त्वाची आहे. ती आता कालांतराने लोप पावलेली आहे, आपल्या मराठीमध्ये तरी ही केली जात नाही. पण south Indian style, south Indian जे व्यक्ती आहेत, जे तमिळनाडूचं पूर्ण कुटुंब आहे, तर त्यांच्याकडे ही केली जाते. आणि मी खूप जवळून अनुभवली, पाहिली, तर खूप छान वाटली. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर रेड शर्टवाले जे आहेत ना ते तिचे मामा आहेत मुलीचे, आणि ते जे फेटा बांधतात ते मुलीचे बाबा आहेत. तर सगळं सगळं साज शिंगार, कपडे लत्ते, परत तिच्या आवडीच्या वस्तू किंवा काय जास्त महत्त्वाचं आहे कुठल्या कंडिशनमध्ये ते मी पुढे सांगते. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे सगळं त्यांच्यासाठी पूर्ण ताटांमध्ये सजवून घेऊन आलेले होते. आता आम्ही तिचे शेजारी आहोत म्हणून तिने काही फुलांची ताटं, फळांची ताटं आमच्या हातातसुद्धा दिली होती. आणि आम्ही पूर्ण असं छान राऊंड मारला आमच्या बिल्डिंगला या विंगमधून निघून, आणि मग आलो. तर तिथे तिचे बाबा welcome करण्यासाठी उभे होते आणि या मामाच्या हातामध्ये मोठा केळ्यांचा घड होता. तर ते सगळं आम्ही घेऊन आलेलो होतो आणि मग त्यांच्या बाबांनी welcome केलं सगळ्यांचंच आणि मग पुढे घरी आलो. तर ह्या मुलीला म्हणजे आता आता तिच्या मामाने तिला हे सगळं साहित्य द्यायचं असतं, जे जे काही सगळेजण घेऊन आले तर प्रत्येकाने तिच्या हातात ते ठेवायचं असतं आणि मग पुढची प्रथा सुरू होते. तर हे खूप छान वाटलं. आणि तुम्ही म्हणाल तर हे काय आहे, तर हे ही जी गोष्ट आहे ती आहे मुलीला जेव्हा सर्वात पहिला पाळी येते तेव्हाची ही जी प्रथा आहे. आता याला मराठीमध्ये गर्भसंस्कार नाही, वेगळंच काहीतरी नाव आहे, सॉरी मला नाही आठवत आहे, पण त्यांच्या भाषेत तर खूप वेगळं म्हणतात, ते मला प्रोनाऊन्स पण करता येणार नाही, तर त्यामुळे मी नाही बोलणार. पण ही एक छान अशी प्रथा आहे. तुम्हाला आठवत असेल तर एक काकस्पर्श आपला पिक्चर आहे मराठी, त्यामध्ये कितकं सुंदर गाणं आहे आणि त्याची रीलसुद्धा, तिचा शॉर्टसुद्धा मी टाकलेला आहे. तर ती एक छान अशी गोष्ट आहे आणि ऐकून होतं, ती यावेळेस छान पाहायला मिळाली. आता ही आहे ती तिची मामी आहे आणि हे असे त्यांच्याकडे जी कळशी असते ही त्यांच्या त्यांच्या रिच्युअलमधली खूप महत्त्वाची गोष्ट. तर असे गावी जर केलं तर त्यांचे ते सोळा कळशी पाणी असं ओतायचं मुलीच्या अंगावर आणि तिला छान न्हाऊ घालायचं व्यवस्थित. त्यानंतर ही दिसते तुम्हाला हळद आहे, हळदीचं पाणी, परत साधं गरम पाणी, अशा अजून काही द गावी तर खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या इथे पॉसिबल होत नाही, काही गोष्टी मिळत नाही. तर जे काही अवेलेबल होतं त्या हिशोबाने त्यांनी केलं, छोटंसं करायचंच असतं हे, त्यामुळे कराय केलं. आणि आता जेव्हा ही गावी जाईल बरं आता मे महिन्याच्या सुट्टींमध्ये, तेव्हा खूप मोठं फंक्शन असणार आहे या गोष्टीचं. तर तिला छान नाऊ वगैरे घातलं आणि साडी वगैरे नेसवायचीच असते. आणि हा सगळा जो सा शिंगार, साडी जे काही सगळं येतं ते फक्त आणि फक्त मामाच्याकडून येतं, आजोळ करून येतं. तर हे सगळं तिकडनं आलेलं होतं तिला आणि मग ही सगळ्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या. तिला एकदम असं छान नवरीसारखं सजवायचं. आता आम्ही एकदम समोर होती आणि हिला जेव्हा सजताना पाहिलं ना तेव्हा खरं सांगू तर माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. कारण असं की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे जेव्हा लग्न समारंभ किंवा साखरपुडा ह्या सगळ्या जेव्हा गोष्टी होतात तेव्हा इतकं छान सुंदर मुलीला आपण सजवतो आणि आपल्या मनामध्ये एक ती फिलिंग असते की यस, ही जाणार आहे. तुम्ही म्हणाल की अरे हे तसं नाही आहे. हो, मलाही माहीत आहे हे तसं नाही आहे, पण या एवढीशी होती ती दोन तीन वर्षाची तेव्हापासून मी तिला पाहते आणि तिला फर्स्ट टाईम साडीमध्ये पाहिलं आणि हे सगळे रिच्युअल होत होते. तर कुठे ना कुठे ना डोळ्यातनं खरंच पाणी येत होतं. खूप थांबवलं मी, <laughs> लोकांना वाटेल एवढ्या आनंद प्रसंगी का रडते म्हणून, पण माझ्या मनातली वेगळीच एक गोष्ट होती किंवा काही गोष्टी आपल्याला स्वतःच्या आठवतात त्यामुळे सुद्धा. तर हे जे आहेत हे तिचे मामाच आहेत आणि सगळ्यात आधी मामा तिला म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावलं. त्यानंतर त्यांच्या इथे एक अशी उटणं बनवल्यासारखं असतं, ते सगळ्यांनीच लावायचं असतं. तर मग ते पण केलं आणि हे मामा मामी इथे असतात, त्यांना हार वगैरे छान घालायचा आणि इतकं सुंदर दिसत होती, तुम्हालाही दिसत असेल. एरवी मी माझ्या फोटोमध्ये असते, पण आजची आमची निशिदा, हिचं नाव निशिदा आहे, खूप वेगळी दिसत होती. आणि मी तिच्या आईची परमिशन घेऊनच तिला विचारलं, मी म्हटलं हे मी करू का, टाकू का? एक छान प्रथा आहे, सगळ्यांना कळेल तर काही हरकत नाही आहे. कारण की खूप मी जेव्हा स्टेटस ठेवला किंवा मी अजून रील्स टाकले, सगळ्यांनी खूप जणांनी मला विचारलं की हे नक्की काय आहे. तर म्हटलं चला आपण सविस्तर यावर बोलूया त्यासाठी. आणि हो, इथे सगळ्यांनी तिला गिफ्ट्स पण द्यायचे असतात, कोणी सोन्याचे, चांदीचं, म्हणजे त्यांच्याकडे हा खूप मोठा फंक्शन आहे असं तिचं म्हणणं होतं. तर आम्हीही तिला छान असा सुंदर ड्रेस दिलेला होता आणि नंतर बाकी सगळ्यांनी तर खूप छान छान सगळ्या गोष्टी दिल्याच आहेत तिला. आणि काहीच नाही तर मग आपण नेहमीप्रमाणे पैसेसुद्धा देऊच शकतो. तर अशी सगळी प्रथा आहे ही सगळी. आता हे जे आहेत ना हळदी कुंकू, हे सगळ्यांनी तिला लावायचं असतं, म्हणजे उटणं म्हणजे हळद लावतो ना आपण त्या पद्धतीने. तर हे सगळी रिच्युअल त्यांच्याकडे हे असं केलं जातं. तर ही एक सुंदर गोष्ट आम्हाला पाहायला मिळाली. त्यानंतर जेवण असतं, परत त्यांची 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 गाणी असतात, ते सुद्धा म्हणत असतात ते. आणि मी तिला तेच विचारलं की मी हा व्हिडिओ टाकू का, तर तिचं म्हणणं होतं हो टाक, नक्की टाक, कारण आमच्याकडे ही खूप प्राऊड मुमेंट आहे. म्हणजे प्राऊड मुमेंट म्हणण्यापेक्षा असं काही लाजण्यासारखं नाही आहे. तिने सकाळी सकाळी सगळ्यांना फोन करून सांगितलं की असं झालं आहे, असं झालं आहे, असं झालं आहे. तिने सकाळी सकाळी इव्हन आम्हालासुद्धा सांगितलं की कविता असं असं झालं आहे. तर म्हटलं ओके, काळजी घे वगैरे. तर म्हणे मी सगळ्यांना फोन करते. तेव्हा मला तिच्याकडनंच कळलं की नाही, आमच्या इथे हे सांगावंच लागतं. तिने तिच्या वडिलांना, सासू सासऱ्यांना सगळ्यांना सकाळी फोन करून सांगितलं आणि हा तिसऱ्या दिवशी हा कार्यक्रम ठरला. बघा ना, आपल्या इथे जेव्हा फर्स्ट टाईम असं कधी होतं तर इतकं असं आपण बोभाटा करत, बोभाटा म्हणण्यापेक्षा आपण एवढं काही सांगत नाही किंवा आपण तेवढंच तेवढं जपतो, त्या मुलीला तेवढं जपण्याचा प्रयत्न करतो किंवा इतकं काही वडिलांना भावांना असं काही सांगत नाही. पण ही ही प्रथा किती वेगळी आहे ना की सगळ्यांनाच माहिती आहे आणि पुरुष मंडळीसुद्धा आलेली होती. तुम्ही पुढे बघाल ना तर आम्ही जेव्हा तिला हळदी कुंकू किंवा हे असं जे लावतोय ना, तर त्याच्यासाठी तिच्या आईने स्पेशली आमच्या घरी येऊन मिस्टरांना म्हटलं की भैया प्लीज मे मेरी लडकी को आशीर्वाद देने आ जाइए. म्हणून मग आम्ही दोघंजणं गेलो होतो आणि तोपर्यंत माझ्या नवऱ्याला माहीत नव्हतं की हा सगळं काय चाललेलं आहे. त्यांना वाटलं असेल काही त्यांच्या घरी फंक्शन, कारण की जेंट्स इतकं काही लक्ष देत नाही. तेव्हा मी त्यांना सांगितलं की असं असं आहे म्हणून आपल्याला जायचं आहे. मग ते तेव्हा आले होते. हे तिचे वडील आहेत, ते सगळं करतायत. खरंच खूप वेगळं वाटतं ना जेव्हा आपण असं काही बघतो. आता त्यांच्या मनातली फिलिंग खूप वेगळी होती, पण आपल्या मना माझ्या मनातली तरी फिलिंग खूप वेगळी होती. म्हटल्याप्रमाणे असं मला काहीतरी वेगळंच वाटत होतं की अरे काय हे, असं एक असं लग्न होईल अशा अशीच भावना काय माहिती येत होती मला, की किती सुंदर दिसत होती मुलगी. आणि एरवी जर कोणी फोटो वगैरे पाहिले ना तर त्यांना असंच वाटेल की हिचं एंगेजमेंट आहे किंवा काय आहे. ही तिची आई, आमची नेशना, आणि हे तिचे मोठे बाबा आहेत. म्हणजे जे दुरून दुरून येतात लोकं सगळ्या गोष्टी करण्यासाठी आणि येतातच, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं करायचं, तिला आशीर्वाद द्यायचा. तर ही एक छान सुंदर अशी प्रथा मला पाहायला मिळाली आणि जवळून पाहिली, खूप मस्त वाटलं. काहीतरी छान आहे ना. आणि हे हे जे त्यांनी उटणं लावतायत, चंदन लावतायत, काय आहे हे तर माझ्या मुलीला इतकं आवडलं आहे गार्गीला. ही आपली त्यांच्या घरी जाते, अशी लावून ठेवते आणि थोड्या वेळ सुकल्यानंतर परत ते काढते आणि मग सगळ्यांना सांगत फिरते, मम्मी वास बघ किती छान येतोय, मम्मी वास बघ किती छान येतोय, असं. तर असं सगळं आहे. आणि बघा म्हणजे आजी आजोबा म्हातारे सगळेजण येतात या फंक्शनला. आणि म्हटल्याप्रमाणे मग आता आम्ही दोघंसुद्धा आलेलो होतो तिला आशीर्वाद देण्यासाठी. आणि एक तर खूप चांगली गोष्ट आहे की ही सुरुवात झाली, पण तिला सध्या काही त्रास नाही आहे, खूप छान व्यवस्थित आहे. असं काही म्हणतो ना आपण जेव्हा फर्स्ट टाईम येतो तेव्हा खूप त्रासदायक असतं, पण नाही आहे, ती खूप हॅपी आहे. आता आमचं नेहमीचंच आहे त्यामुळे. आणि यांच्या गावी अशी प्रथा आहे की हे सगळं जर जेव्हा झालं, जेव्हा मुलीला पहिली पाळी येते तेव्हा गावी शाळेला सोळा दिवसाची सुट्टी दिलेली जाते. ती सोळा दिवस उंबरठ्याच्या बाहेर अजिबात जात नाही, असं त्यांचं असतं त्यांच्या. आता पण इथे पॉसिबल नाही आहे, इतक्या दिवसाच्या सुट्ट्या घेणं पॉसिबलच नाही आहे. तर त्यामुळे ती फक्त आता जवळजवळ काहीतरी सात दिवसाचं पाहणार आहे आणि सात दिवसानंतर रेग्युलर करणार आहे. पण सगळ्यांचं म्हणणं आहे की नको पाठवू तिला, पण एक आईची काळजी असते ना की हे सगळं खूप उशीर होणार आणि मग एक तर पोषण आणि या सगळ्या गोष्टी. तर ती म्हणाली इतकं आपण फॉलो तर नाहीच करू शकत, जसं गावी वेगळ्या पद्धतीने करतात तसं इथे नाही करू शकत. तर त्यामुळे म्हणाली चला आपण सात दिवस फॉलो करूया आणि पुढे नॉर्मल होऊया. आणि ही आमची निशिदा खूप सुंदर दिसत होती, खूप छान, आणि नजर न लागो. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर मग आपल्या मैत्रिणी मिळा भेटल्यावर तर आपण फोटो वगैरे हे सगळं काढणारच. तर ही अशी प्रथा तुम्ही खरंच जवळून पाहिली आहे का, किंवा अजून याच्यामध्ये माझं काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मला जेवढं कळलं, मला जेवढं माझ्या मैत्रिणींनी सांगितलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि दोघी तिघींनी मला विचारलं होतं हे नक्की काय आहे, तर I think त्यांना त्यांचं <laughs> उत्तर मिळालेलं असेल की कारण की सगळीकडे होत नाही, त्यामुळे एक वेगळाच प्रश्न तयार होतो सगळ्यांच्या मनामध्ये. तर अशी एक छानशी प्रथा आहे जी छान अनु अनुभवता आली, खूप जवळून अनुभवता आली आणि मस्त असं छान फोटो सेशन केलं. मग आम्ही छान रेडी झालेलो होतो. आता सगळं छान छान तर होणारच ना. तर चला भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. नमस्कार.